JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगरमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथील महामहिम बुद्धविहारात साहित्यरत्न सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती परिवर्तन एक लोकचळवळ या संस्थेतर्फे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात सत्यशोधक अण्णाभाऊ साठे जयंती विशेष अंक प्रकाशित करण्यात आला. माजी जिल्हा क्रीडा अधिकारी आणि चळवळीचे मार्गदर्शक प्रदीप धोके यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मिलिंद रणवीर, चळवळीचे संयोजक राजकुमार सुर्वे, साहित्यिक नारायण सोनकांबळे, प्राध्यापक सुरेश सोनवणे, सूर्यकांत गदापुरे, पत्रकार प्रफुल केदारे, जनहित न्यूजचे संपादक हरिभाऊ अल्हाट, चळवळीच्या महासचिव मालती गवई, ॲड. अर्चना सुर्वे, वनिता गंभीर, आबासाहेब साठे आणि आनंद साबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक सोनोने यांनी केले, तर युवराज भगत यांनी उपस्थितांचे आभार मानले.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त परिवर्तन एक लोक चळवळ या संस्थेच्या माध्यमातून राजकुमार सुर्वे संपादित सत्यशोधक अण्णाभाऊ साठे या विशेषांकाचं प्रकाशित प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे, असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
जे अण्णाभाऊ साठेंनी जे अ, शोषित आणि दलितांसाठी जे का काम केलंय त्याच्याबद्दल याच्यामध्ये अ, जे संयोजक आहेत राजकुमार सुर्वे यांनी सर्व दिग्गज साहित्यिकांचं अ, साहित्य गोळा करून या एका विशेष अंक- सत्यशोधक विशेष अंकामध्ये आज प्रकाशित केलेला आहे. अ, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा अंक प्रकाशित झालेला आहे.
गेली दीड दशकं या राज्यामध्ये अहंकारमुक्त आणि चळवळीसाठी देणारा समाज निर्माण करणारी चळवळ म्हणजे बहुजन समाजाची एकमेव चळवळ, परिवर्तन लोक चळवळ. या चळवळीने आजपर्यंत चळवळीसाठी लागणारे तिन्ही घटक दिलेले आहेत, ते म्हणजे विचार, अजेंडा, झेंडा, निशाणी. सर्व चळवळीला परिपूर्ण आपण केलेलं आहे. आणि अशी चळवळ आहे की ती बहुजन समाजाने स्वतः उभी केलेली आहे. या चळवळीच्या माध्यमातून आपण गेले नऊ वर्ष महापुरुषांच्या चळवळीच्या माणसात पोचवण्याचं काम करतो. त्याचा एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी सर्व मानवाच्या हस्ते सत्यशोधक या अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त एक विशेषांकाचं प्रकाशन केलेलं आहे. या प्रकाशनामध्ये सर्व आमचे सहकारी सहभागी झाले, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो.